हे हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्याच ब्लॉग चॅनलमध्ये. तर आवडत असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करू नका पण कमेंट करा. आवडलं तरी कमेंट करा, नाही आवडलं तरी कमेंट करा. तर चला आज मी नवीन ब्लॉग, जसं की आपले नवरात्र सुरू आहे, तर त्याचा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मॉर्निंग मॉर्निंग सगळ्यांना गुड गुड मॉर्निंग. तर आता घरची साफसफाई करू, कारण आज मला जायचं आहे माझी मैत्रिणीकडे. स्टार्टिंगमध्येच तुम्ही बघितलं असाल की मला माझी मैत्रिणीकडे पाठीला जायचं आहे. तर त्यासाठी खूप लवकर जायचं आहे. खूप लवकर म्हणजे 11:30चा टायमिंग दिलेला आहे मला. तर त्यासाठी घरातलं सगळं आवरून जायचं, कारण तिकडून एकदा गेलं की मग यायला माहिती नाही किती वाजणार आहेत, गपशप वगैरे आहे ना, तसं तेवढं वेळ नसतो, पण लवकर निघायचं आहे. मग चला आता फरशी पुसून घेतलेलं आहे. सकाळी सकाळी मस्त झाडून फरशी वगैरे पुसून घेतला. समर्थ गेला शाळेला, त्याचं आवरून दिलं की त्यानंतर घर वगैरे झाडून मस्त पुसून घेतला. म्हणजे एक काम आवरलं गेलं माझं. आणि सूर्याला अर्घ देणं. आता हे नवरात्रमध्ये कमीत कमी तुम्ही अशी सेवा करू शकता. खरंच मी सांगत आहे तुम्हाला, हे सगळ्या सेवा ह्याच्यामध्ये काहीतरी महत्त्व असतं, चांगलं असतं आपल्या सगळ्यांसाठीच. काही ना काही ते सेवा तुम्हाला देऊन जाणार आहे. आता हे श्री सापाशी मी का बसले, कारण की त्याचा होता उपवास. त्याला सांगितले उपवास करू नको, पण पोरं ऐकायला तयार नाही आहे. आता त्याला येत आहे चक्कर, कारण ऊन जे एवढं जाम येत आहे ना आमच्याकडे, तर खूप खूप कडक ऊन पडत आहे असं एकदम उन्हाळ्यासारखं. तर त्या उन्हामुळे त्याला हीट झाली का काय माहिती, थोडं वीकनेस फील होता आणि तो सारखं मग मला चक्कर आली, मला कसं तर होतं आहे असं चालू होतं त्याचा. मग त्याला गुळाचं पाणी दिला, थोडं खायला दिलं आणि जेव म्हणलं तरी जेवायला तयार नाही बाबा. मग आता काय काहीतरी थोडंसं खायला वगैरे दिलं त्याला, भगर वगैरे करून दिलं आणि त्यानंतर गुळाचं पाणी वगैरे दिला. तर त्याची जिद्दच करून बसलेले दोन्ही पोरं की मी उपवास पकडणार आहेत. मग ठीक आहे, जाऊ द्या त्यांच्या मनासारखं, मग तेही खुश, काय करणार आता. तर आता त्याला थोडंसं हे केलं आणि त्यानंतर मग माझे सकाळची कामं, कारण कमीत कमी फेस्टिवल टाईमलाही जे आपले नवरात्र असतात किंवा आपलं जे रुद्र वगैरे आपण करतो म्हणजे श्रावण महिना, त्यावेळेला तरी आपण अशी सेवा करायला पाहिजे. लक्ष्मीच्या दिवाळीचे जे 5 दिवस असतात आपले, त्या पद्धतीनं आता रांगोळी वगैरे झाडून घेतलं, पुसून घेतलं, त्यानंतर रांगोळी काढून घेतली. मग आता हे आहे, हे आपण लेपन करत आहे. हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो, ह्याचंही महत्त्व आहे. हळदी एक आहे जे की तुम्हाला नजर लागू देत नाही, म्हणून आपण काय करतो की लग्नामध्ये हळद लावली जाते नवरा नवरीला, त्याने कलर तर खुलतोच खुलतो, पण ह्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, बॅक्टेरिया वगैरे येत नाही, नजरसुद्धा लागत नाही ह्याने.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर घट बसलेले आहे, तर भरपूर जणांना असे प्रश्न असतात असे की घट बसवल्यानंतर आपण पूजा कशी करायची. नेमकं देव घटीला बसवतात, पण त्यासोबतच किती जण असतात की दुसरे देवही पूजा करत नाही, तर ते चूक आहे का बरोबर आहे? पूजा नेमकी करायची कशी जेव्हा घटस्थापना झालेली असते, तुम्ही देवी बसो किंवा नाही बसो, तर घट पूजा नेमकी कशी करायची, तर ते आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रत्यक्षात करून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
घटस्थापनाच्या नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला व्हिडिओ आपली सुरुवात करूया.
तर घट बसवल्यानंतर पूजा कशी करायची आहे, तर सगळं संपूर्ण देवाराच आपण पुसून घेतो, घर पुसून घेतो. मग काही जण खाली देवारातले देव वगैरे धुवून ठेवतात, वरचं काही साफ करत नाही. मग तसं अजिबात करू नका. 10-10 दिवस देवं ठेवणं किंवा घरात मंदिरच नसणं, पूजा न करणं, हे कुठं ना कुठं ना आता ते वाटत असेल त्यांना की पैसा येत असेल ह्या गोष्टी, पण हे मध्ये ते फलित होत नाही. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, देवाची पूजा केली असते, ते घराचं जे सौंदर्य आहे, त्याचं सौभाग्य आहे त्या घराचंसुद्धा, ते एक वेगळंच असतो. त्या घरामध्ये नेहमी सगळे लोकं आनंदित वगैरे असतात. अशा गुण राहतात त्याच्यामध्ये, कारण जे आपण पूजा करतो ते कुठं ना कुठं आपल्या इन्व्हायरमेंटमध्ये ती ऊर्जेच्या स्वरूपामध्ये खेळतच असते आणि आपल्यावर त्याचा परिणाम होतोच. तर पूजा करणे हा गरजेचंच आहे. तर आता जे आपण रोज जे देवधूत आहे, म्हणजे काही जण काय करतात की सगळं देव, आता आमच्याकडे जुने जेव्हा आम्ही लहानपणी होतो तर आमची आजी वगैरे ॲक्च्युली तसंच करायचे, सगळं देव एका ताटामध्ये घेऊन घ्यायचं आणि सगळ्यांवरती असं मस्त एकत्रच धुवून घ्यायचं. मग तसं नाही आहे. आपण जसं माणसं आपल्याला म्हणलं की 4 जण एकत्र आंघोळ करा बाथरूममध्ये तर कसं अनकम्फर्टेबल वाटणार आहे, तसं नाही ना, ते शक्य नाही आहे आणि ते चांगलं नाही आहे. त्याच पद्धतीनं आपण देवांनासुद्धा एक एक करून आपल्याला हातात घेऊन मग त्यांना स्वच्छ करून धुवून मग ठेवायचं आहे. असं नाही की सगळं एकाच वेळेला ताटात घेतलं आणि सगळ्यांना आंघोळ घेतलं, तसं नाही आहे. जर माणसाला ते शक्य नाही आहे, माणसाला ते अनकम्फर्टेबल आहे, मग देवाला तर ते अजिबात चांगलं नाही आहे ते. त्यामुळे मग एकाचा पाणी एकाला लागतो, कुलदेवतेचा दुसऱ्यांना लागतो, मग ते कुठं ना कुठं पाप घडलं जातं आपल्या हातातून. तर एक एक देव तुम्ही उचलास, एक एक देव उचलून सगळं बाहेर ठेवा, मंदिर पूर्ण झाडून घ्या, त्यानंतर एक एक देवांना आंघोळ घालून मग वाटलं तर एकदाच सगळं देवांना आंघोळ घालून घ्या, म्हणजे असं एक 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 पाणीने, आणि त्यानंतर मग एकदाच सगळं एक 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 करून पुसत जा. पण सगळ्यांना एकत्र करून आंघोळ घालणं हे पूर्ण चुकीचं आहे. आणि त्यानंतर मग जसं जसं आहे ते सगळं तुम्ही देव बसा. फक्त ह्याच्यामध्ये आता जसं घट बसवलेलं आहे तर देवीला तुम्ही हात लावू नका, I mean त्यांना आंघोळ नाही घालायची आपल्याला. ते श्रीयंत्र असो तेही देवीचं आसन आहे, तर तेही तुम्ही हात लावू नका, I mean त्याला आंघोळ घालू नका. जे पाण्याने वगैरे धुत असेल, काही जण धुतात ज्यांना माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती आहे तर चांगली गोष्ट आहे. मग देवीला नाही आपल्याला छेडायचं आहे आणि जे श्रीयंत्र आहे त्यांना नाही छेडायचं. आता कवड्या जे आहे ते आईचं प्रतीक असतो, पण कवड्याला आपण देऊ शकतो, काही हरकत नाही, कारण तो आसन नाही आहे आईचं. तर कवड्या मी धुतलेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला जसे कुंकुमार्चनसाठी आपल्याला श्रीयंत्र काय करायचं आहे, वरची माळ जर तुम्ही वगैरे ठेवली असेल तर ते माळ हळू काढून घ्यायची, त्यावरच कुंकुमार्चन करायचं आणि त्यावरती माळ ठेवून द्यायची. आता मी ते पूर्ण शूट नाही केलेलं आहे कारण की मला वेळ खूप कमी पडला होता, कारण व्हिडिओ जेव्हा आपण एखादं कार्य आता कंटिन्यू जर केलं ना त्याला वेळ लागत नाही, पण जेव्हा मी व्हिडिओ शूट करायला बसते ना मला तो खूप जास्त वेळ लागतो, कारण की मग इकडून हा व्यवस्थित दिसत नाही, इकडून ते व्यवस्थित दिसत नाही, मग कॅमेरा सेट करावा लागतं, ट्रायपॉडनी वरी घ्या खाली म्हणजे हे कर ॲडजस्ट करावं लागतं, त्यामध्ये खूप वेळ होतो. आणि मला वाटलं की आता परत शूट करू कारण वेळ झाला होता मला. आणि ते सगळे लोकं मग येऊन बसले की मग फोनवर फोन येतात, स्वयंपाकही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण स्वयंपाक नाही झाल्यावर मग सगळे जेवणार कसं. त्यामुळे पूजा वगैरे जेवढं होतं तेवढं करून घेतलं पटकन. त्याच्यामध्ये परत मी व्हिडिओ बनवायला वाटतं. तर फक्त एवढंच की आईला घटी बसवताना आपण फक्त आईला नाही छेडायचं आहे, कारण आई आराम करत आहे, आईलाच घटी बसवलेलं आहे आपण. दुसऱ्या देवांना आपण पूजू शकतो असं काहीच नाही आहे. दुसऱ्या देवांना आपण पूजा जसं आहे तसं आपल्याला पूजा करायचं आहे. आता मी इकडे माझ्या फ्रेंडकडे आलेली आहे. ही माझी फ्रेंड आहे. आधी मी ह्याच बिल्डिंगमध्ये राहत होते, आता आम्ही जिकडे आहे ते रेंटवरती आहे.
काल गेली होती केंद्रात.
कोण आलं?
हा. गुरुवार होता ना काल.
किती क्यूट आहे ना?
काल बी मला घटाचा सामान घ्यायचा होता.
ओ कोण आहे, कोण आहे,
हा. मग काल मी जायला होती केंद्रात.
कोण आलं? कुठं आलं आपण? कुठं आलं
तर गेली होती तर मग मला तिथं लिहिलं होतं, बोर्डावर लिहिलं होतं घंटी बुवा 5 तारीख शनिवारी.
कामाक्षी? कुठं आलं आपण?
आता या आहे ना.
ही माझी दुसरी जी फ्रेंड आहे तिची मुलगी आहे. किती क्यूट आहे ना, खूप गोड आहे ती. रिअलमध्ये तर खूपच गोड दिसते. तर आता आपण सेवेला आलेलं आहे, सेवा सुरू करू.
महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. गौ माता की जय.
चला आता पाठ झालेला आहे. मग हे त्यांच्या हाताने आई आहेत त्यांच्या, माझी मैत्रिणीची आई आहे, त्यांच्या हाताने मग आरती वगैरे करून घेतलं. चांगले बाया जमले होते बिल्डिंगमधल्या आणि त्यानंतर वाण वगैरे दिलं, आरती वगैरे केलं. मग आता ते पद्धत असते कोणाची की कसं आपण सवाशीण, कारण जे ज्यांना पाठीला आपण बोलवतो ते आईच्या स्वरूपामध्ये, जसं आईचे 9 रूप असतात ते आईचे स्वरूपच असतात, आपल्या घरी येतात. मग त्यांना आपण सवाशींचा मान द्यायला पाहिजे. मग काहीतरी तुमच्या यथाशक्तीनं तुम्ही काय देता ते तुमच्यावर डिपेंड आहे. हळद कुंकू वगैरे वाहून कोणी, आता माझी मैत्रिणीकडे हिच्याकडे गेले होते तर तिने हिनं भांडे दिलेली आहे, ह्यांच्याकडे भांडे देतात, म्हणजे ती त्याची तशी परंपरा असते. पण माझं असं वाटतं की तुम्ही सौभाग्यवती म्हणून तुम्ही ओटी भरत असाल तर तुम्ही सौभाग्याचा काहीतरी असं द्यायला पाहिजे, जसं आपण हळदी कुंकूला वगैरे देतात त्या पद्धतीनेही तुम्ही देऊ शकता. आता इकडे आरती वगैरे करतायत आणि मलाच दिलं तिनं ॲक्च्युली माझी मैत्रिणीनं की तुम्ही वटी भरा म्हणून. तर मी मग वटी भरायला हे करत होते, सगळ्यांना वटी वगैरे भरलं. आता ह्यांच्याकडे तेच एक स्टीलचं टोपला आहे, छोटंसं टोपला म्हणतात, पातेला म्हणतात, काय म्हणतात त्याला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गहूचे पॉकेट बनवून त्यांनी ठेवले होतं. तर सवासिनीचं तुम्ही देऊ शकता तुमच्या यथाशक्तीने, जे तुम्हाला आवडलं त्याच्याने तुम्ही ओटी भरा, नंतर फक्त हळद कुंकूही लावलं तर पण एक ब्लाऊज पीस वगैरे पण देतात असं कुठे कुठे, एक ब्लाऊज पीस, एक केळी ह्या पद्धतीने देतात. पण हे चांगलं असतं, शुभ असतं. तर ही मैत्रीण आहे, हिची मुलगी आहे कामाक्षी, ही पण माझी मैत्रीणच आहे. म्हणजे सगळे पूर्ण बिल्डिंगमध्ये सगळेच माझे फ्रेंड्स आहेत, असं नाही आहे, कारण मी इकडे 5-6 वर्ष आम्ही ह्याच घरामध्ये राहिलो होतो. आमचं स्वतःचं घर आहे इकडे. हे त्यांचे आईसाहेब आहेत आणि त्यांनी सांगितलं की खडीसाखर वगैरे द्या.
मग आम्ही खडीसाखर म्हणून सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला. खूप छान अशी सेवा झाली. घरामध्ये एकट्या सेवा केल्यानं एकच पाठ होतो, पण तुम्ही केंद्रात जाता, बाहेर जाता तर खूप जास्त सेवा घडली जाते. एकाच वेळेला 10ही बाया असतं तर तुम्हाला 10 पाठ याचा पुण्य मिळतो. आणि खरंच दुर्गा सप्तशतीचा खूप पॉवरफुल असा हा ग्रंथ आहे. कारण स्वतः हे दुर्गा सप्तशती दुसरंच काहीच नाही, मी खरं सांगते तुम्हाला, स्वतः आई भगवती जेव्हा युद्ध करून थकल्या, गडावरती आल्या, त्या स्वतः त्यांनी सप्तशती ग्रंथ लिहायला सांगितलं होतं मार्कंडेय ऋषींना. आता मला पण करायची आहे, मग येता येता ब्लाऊज वगैरे घेतले.